नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकदा जेधे गडावर असेच आले असता सर्व बोलणी झाली होती, पण जेधे उठेनात. कान्होजी अस्वस्थ दिसत होते, म्हणून राजांनी त्यांच्या बेचैनीचे कारण समजत नव्हते. राजांनी शेवटी विचारलंच, कान्होजी आज मनात काहीतरी दिसतंय. कान्होजी कावरे बावरे झाले. ते म्हणाले, काही नाही महाराज. कान्होजी, आम्ही एवढे का परके की आमच्यासमोर दिलखुलास बोलायला जड जावं? कान्होजींनी श्वास घेतला. ते म्हणाले, राजे सांगतोच तर, पण एका पेशात सापडलोय, तुम्ही सोडायला पाहिजे. राजे गंभीर झाले. ते म्हणाले, कान्होजी तुम्ही आमची माणसं, तुमच्यापेक्षा आम्हाला आमचे जीवही जास्त वाटत नाही. कसला पेच पडलाय? राजे, सारं विसरता येतं पण नातं विसरता येत नाही. आपले एकनिष्ठ सरदार हैबतराव शिडमकर यांचे सासरे खंडोजी खोपडे खानाच्या वधापासून आज वर्षभर आपल्या भीतीने दराखोऱ्यात दडून राहिले आहेत. जीवाच्या भीतीमुळे बाहेर पडायला जागा नाही. त्यांनी आपल्या जावयाकडे हैबतरावांकडे धरणं धरलं आहे. ते माझ्याकडे आले. मग राजांनी विचारलं, राजे झालं एवढं पुष्कळ झालं. खंडोजीरावांना खूप सोसलं आहे, त्याला आता क्षमा करून पायापाशी जागा द्यावी. खंडोजी खोपडे, ज्याच्यावर राजांनी एवढे उपकार केले होते, तोच खंडोजी खानाला मिळाला. राजांच्या विरुद्ध शस्त्र हाती धरले. फाजल खानाला वाट दाखवणारा हाच खंडोजी. राजे उफाळले, कान्होजी त्या विश्वासघातकाची बाजू घेता? तो हरामखोर खंडोजी, ज्याच्या वतनाचा ठिकाणा नव्हता, आम्ही वतन दिलं, आम्ही अन्नाला लावलं, तोच खंडोजी आमच्यावर उलटला. आमच्या विरुद्ध शस्त्र हाती धरलं. ज्याची चार धड चार मार्गावर फेकावीत अशी लायकी, त्याची भीड घेऊन तुम्ही आला. राजे, आम्ही हैबतरावांना शब्द दिला आहे, खंडोजीचा गुन्हा आम्हास द्यावा आणि त्याचं वतन चालावं व जीव वाचवावा. राजे गहिवरले. ते म्हणाले, कान्होजी, खंडोजीचा गुन्हा पदरात घेऊ नका. स्वराज्यासाठी वतनावर घरादारावर पाणी सोडणारे तुम्ही कुठं आणि कुठं तो खंडोजी. तुमच्या भिडेखातर आम्ही त्याला जीवनदान देतो. खंडोजीला तुम्ही घेऊन या. कान्होजी आनंदाने गडाखाली गेले आणि दोन तीन दिवसात ते खंडोजी खोपड्यांना राजांच्या मुजऱ्यासाठी घेऊन आले. राजे काही बोलले नाहीत, पण खंडोजी महाचिवट. तो नेहमी गडावर येऊ लागला, अकारण राजांशी बोलू लागला.
कान्होजींना दिलेल्या वचनामुळे राजे ते सारे वर्तन सहन करीत होते आणि त्याचा भलताच अर्थ खंडोजी घेत होता. राजे आपल्या महालात एकटेच होते. अचानक खंडोजीला पाहताच राजे अस्वस्थ झाले. खंडोजी नीट महालात कसे आले याचे राजांना कोडे पडले होते. खंडोजी मुजरा करून उभा राहिला. राजे म्हणाले, खोपडे, एकदम वर कसे आलात? खंडोजी लाचारीचे हास्य करीत म्हणाला, राजे, जरा खाजगी आणि महत्वाची बाब होती. पंतांना सांगितलं तर त्यांनी महालात पाठविलं. राजांना काही कळेना. त्यांनी विचारले, काय सांगायचं आहे का तुम्हाला? खंडोजी हसत म्हणाला, नाही राजे, आम्ही अफजल खानाला मिळाले. आमच्यावर आपली गैरमर्जी झाली. कृपावंत होऊन परत पायाजवळ केलं. मग? हो, पण अजून आमच्यावर राग आहेच, ते आम्ही जाणतो. पण गुन्हा आमच्याच हातून घडतो असं नाही. माणसं चुकायचीच. कुणाबद्दल बोलतात तुम्ही? दुसऱ्या कुणाबद्दल खुद बोलत नाही, खुद्द आपले खास विश्वासाचे कान्होजीच येते. राजे बैठकीवरून उठले. आपली नजर खंडोजीवर रोखीत ते म्हणाले, खंडोजी, काय बोललात? नीट सांगा. तसं काही नाही विशेष, पण कान्होजी दिसतात तेवढे साधे नाहीत. महाराजांनी जरा जपून असावं एवढी. खंडोजी, आम्हाला सर्व स्पष्टपणे सांगा, असं अर्धवट बोलू नका. राजे, कान्होजी सध्या कुठे जातात, त्याची माणसं कुठं असतात याची चौकशी केली? राजांचा संयम सुटला. ते म्हणाले, खंडोजी, मी सांगतो, शास्ता खानाची संगमानत करतात. मी अफजल खानाला मिळालो, पण असा नाही, सरळ उभा होतो. आणि आपले कान्होजी दिवसा तुमच्या सदरेवर तर रात्री लाल महालाच्या वाटेवर. राजे ओरडले, खंडोजी. खंडोजी म्हटले, राग येतोय महाराज, विचार करा, कान्होजीला मी रुजवात घालून देतो. खंडोजी, खाली जा आणि सदरेत जेवढे हत्यारबंद असतील त्यांना तातडीने इथे बोलवून घ्या. खंडोजी धावला. राजे संतापाने थरथरत होते. त्यांना काही सुचत नव्हते. काही वेळातच चार हत्यारबंदांसह खंडोजी महालात आला. राजांनी खंडोजीकडे बोट दाखविले. बघता काय, या हरामखोराला पकडा. खंडोजी खोपडा गिरफ्तार केला गेला. भयचकित खंडोजी म्हणाला, राजे चूप, आम्ही वतन दिलं, आमचा घात करायला उठला. ज्या कान्होजींनी भीड घालून तुला वाचून घेतलं त्याच कान्होजींच्या बद्दल गरड ओकतोस. शिपायाकडे वळून राजे ओरडले, बघता काय, या पातकाचा उजवा हात आणि डावा पाय इथल्या इथं तोडा. क्षणात खंडोजी पडला गेला. बघता बघता खंडोजीचा उजवा आणि डावा पाय कलम झाला. रक्ताच्या किं चिंकाड्या उडाल्या. खंडोजीच्या किंकाळीने महाल घुमला. पण राजे शांत नजरेने ते पाहत होते. खंडोजीसाठी त्यांचे मन द्रव द्रवत नव्हते. राजे म्हणाले, घेऊन जा त्याला, वैद्याचं औषध करा, मरता उपयोगी नाही. खंडोजीला महालातून नेले गेले. कान्होजींना जेव्हा खंडोजीची बातमी कळली तेव्हा त्यांचा आपल्या कानावर विश्वास बसेना. संतप्त होऊन तातडीने गडावर आले. राजांच्या समोर तडक ते आले. राजे त्यांच्याकडे शांत नजरेने पाहत होते. कान्होजी गरजले, राजे, खंडोजीला अभय देऊन हे वर्तन केलं. आमच्या शब्दाचा काय किंमत काय किंमत राहिली? राजे, तुम्ही असा विश्वासघात कराल असा स्वप्नातही वाटलं नव्हतं. मनातल्या मनात दावा विसरायचा नव्हता तर अभय द्यायचंच नव्हतं. कान्होजी, आमच्या मनातला दावा जेव्हा शब्द दिला होता तेव्हाच विसरला गेला. मग खंडोजीचे हातपाय का तुटले? हिंमत असेल तर तुम्ही जाऊन विचारा. कान्होजी शब्द दिला होता म्हणूनच म्हणूनच त्याचा जीव राहिला, नाहीतर गर्दन मारली असती. राजांचे ते रूप पाहून कान्होजी चपापले. ते म्हणाले, पण राजे. कान्होजी, आमच्या पदरी जसे आपल्यासारखे जीवा मोलाचे इमानी असतात तसेच स्वार्थासाठी हवं ते करणारे संधी साधूही असतात. आम्हाला कारण परत्वे दोघांनाही जवळ वागवावं लागतं. पण खंडोजीसारखी विश्वासघातकी जात ती जवळ करणे अशक्य. खंडोजीरावांचा गुन्हा तुम्ही पदरात घेतलात आणि त्याला मुजऱ्याला आणलात. तोच खंडोजी तुम्ही शास्ताखानाला सामील असल्याचे सांगत होता, विष कालवू पाहत होता. माणूस भावनेला जवळचाच. आम्हाला माहीत होतं म्हणून गैरसमज झाला नाही. उद्या दुसऱ्या कसल्या प्रसंगात काही कळलं तर कान भरायला किती वेळ लागणार? आमचा नाईलाज आहे. कान्होजी, असली माणसं जपणं आम्हाला शक्य नाही. कान्होजी भाणावर.